नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. येत्या सहा जुलैला आषाढी एकादशी आहे.
पण काही
उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्याला पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांना कानाकोपऱ्यातून मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. लोक विठ्ठल नामाचा गजर करत आष आषाढी एकादशीला पायी चालत येतात. म्हणतात विठ्ठलाच्या नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची, देहूहून तुकाराम महाराजांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचं महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा स समज आहे. तर आषाढी व्रताच्या एकादशी व्रताला अनन्य महत्त्व आहे. अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या पंढरपुरात अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस उपवास करावा. नामस्मरणात घालावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करावी. विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. यंदा सहा जुलैला म्हणजेच रविवारी ही आषाढी एकादशी आली आहे. या आषाढी एकादशीला व्रतासोबतच काही उपाय के आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गुपचूप इथे ठेवा तुळशीची दोन पाने. घरात इतका पैसा येईल की सात जन्म सात पिढ्यांचे दारिद्र्य गरिबी ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. घरात चहूबाजूंनी पैसा येईल, दुःख दारिद्र्य गरिबी संपेल. तर अशी ही तुळशीची दोन पाने कुठे ठेवायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण काय उपाय करावे की या दिवशी अगदी विष्णू तत्व ते हजार पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते प्रभावी ठरतातच. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून उपाय करायचे आहे. आता कधी तुम्ही काय करू शकता, अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
कारण की या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते, तसेच त्या घरावरती भगवान विष्णूची देखील कृपा असते. या दिवशी तुळशी संबंधित उपाय करायला खूप महत्त्व आहे. तुळशीला अगदी विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं, ते लक्ष्मीचं रूप मानलं आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीचा उपाय करणे खूपच शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने सुख समृद्धी तर येतेच, पण घरामध्ये जी काही जी नकारात्मकता असते ती नाहीशी होते, नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. घरात तुळशी संबंधित उपाय केल्याने घरातील वास्तुदोष हा देखील कमी होतो. जर तुम्हाला घरात सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या वाटेने परत जातो, तर अगदी तुमचा एखादा उद्योग व्यवसाय त्यामध्ये वृद्धी होत नसेल, तुम्ही नोकरी करत आहात परंतु नोकरीमधून तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नाही किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे आणि ते काही केल्या फिटत नाही, काही आर्थिक समस्या असेल तर त्या दूर होत नाही, तर त्यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांचा हा उपाय नक्की करायचा आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहेत तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत. या दिवशी माता तुलसी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये आपण कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं ही एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही, म्हणून आदल्या दिवशीच आपण ही तुळशीची पानं तोडून ठेवायची. जर तुम्हाला लक्षात न राहिलं नाही तर मग तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली जी पानं असतात तर ती देखील घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र हे कधीही शिळं होत नाही. त्यामुळे अगदी खाली पडलेले तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. आपण याच दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते परिधान करा. या दिवशी आवर्जून करा, परंतु चुकूनही रंगाचे वस्त्र या दिवशी आपण परिधान करायचे नाही, काळ्या रंगाचे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन तुळशीपत्र देखील टाकायची. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा, शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तेलाचा, तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. एक तामण घ्यायचं आणि आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला हे तुळशीपत्र मिश्रित पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती प्रत्येकाच्याच घरामध्ये असते असे नाही, तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि बाळकृष्णांनाच भगवान विष्णूचे स्वरूप मानले गेले आहे. आता यांना आपण अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा देखील पठण करू शकता.
तसेच तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर अगदी तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीवर जरी अभिषेक केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण पूजा सेवा या आवर्जून करायची आहे. जेव्हा आपण आषाढी एकादशीला तुळशीची पाने टाकून त्या पाण्यामध्ये अभिषेक करतो तेव्हा भगवान श्री हरी विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो. कारण तुळशीच्या पानाशिवाय पूजा ही अपूर्ण ठरते, ती पूर्ण होत नाही असे म्हणतात. म्हणून आपल्याला तुळशीची पाने घालून हे स्नान त्यांना घालायचे आहे. आता यानंतर तुम्हाला मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं अगरबत्ती लावायचं आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर त्यांना तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे, त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध देखील लावायचं आहे. तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई देखील त्यांना अर्पण करू शकता किंवा अगदी पिवळ्या रंगाची केळी जरी अर्पण केली तरी पण चालेल. जेव्हा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला नैवेद्यावरती दोन तुळशीपत्र हे पालथे आवर्जून ठेवायचे, कारण या याशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाहीत. म्हणून आवर्जून दोन तुळशीपत्र नैवेद्यावरती ठेवायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंकडे तुमच्या कुटुंबात नेहमी सुख समृद्धी शांती राहावी, तसेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी अडथळे ने असतील तर त्याबद्दल तुम देखील तुम्ही सांगू शकता. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा कष्ट करून मेहनत करून कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण त्यांना सांगायचं. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर बसून आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नामांचा उल्लेख आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण म्हणजे अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी श्रवण केलं तरी चालेल. आता ही सेवा कोणी करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही उपाय करता येणार नाही. तसेच तुळशीपत्राचा आणखीन एक देखील उपाय तुम्ही करू शकता. तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. मोबाईलवरती लावून द्या. नंतर विष्णू सहस्त्रनाम पठण झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना जी काही आहे, कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो ती इच्छा भगवान विष्णू समोर बोलत आहे आपण ते तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती पूर्ण होत असते. मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.